एन सी ए पी योजनेत निधीची अफरातफर, खासदार शिंदे यांचा इशारा. खासदार प्रणिती शिंदे यांनी केंद्र सरकारच्या स्वच्छ वायू अभियान एन सी ए पीमधून सोलापूर महापालिकेला चाळीस कोटी चौऱ्याण्णव लाख रुपये मंजूर झाल्याची माहिती दिली. मात्र त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांनी पाठवलेली विकासकामांची यादी पूर्णपणे दुर्लक्षित करण्यात आली. त्याऐवजी सत्ताधारी आमदारांच्या दबावाखाली नगर अभियंता विभागाने तीन मतदारसंघातील चौदा रस्त्यांच्या कामांना मंजुरी दिली. ही प्रक्रिया अत्यंत घाईघाईने आणि संशयास्पद पद्धतीने राबवण्यात आल्याचा आरोप खासदार शिंदे यांनी केला. मी सुचवलेली कामे एन सी ए पी योजनेत समाविष्ट केली नाहीत आणि केवळ राजकीय दबावाखाली निधीचा वापर केल्यास आम्ही आयुक्तांच्या कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करू, असा इशारा खासदार शिंदे यांनी दिला. आयुक्तांनी मंगळवारपर्यंत वेळ मागितला असून खासदारांनी सुचवलेली कामे एन सी ए पी योजनेत समाविष्ट करण्याबाबत विचार करण्याचे आश्वासन दिले. यावेळी खासदार प्रणिती शिंदे यांच्यासोबत शहराध्यक्ष चेतन नरोटे, माजी महापौर आरिफ शेख, अलकाताई राठोड, रियाज हुंडेकरी, नरसिंग कोळी, प्रवीण निकाळजे, मनोज यलगुलवार, विनोद भोसले, फिरदौस पटेल, गणेश डोंगरे, तिरुपती परकीपंडला, भीमाशंकर टेकाळे आदी उपस्थित होते.
काल जो पाऊस पडला सोलापुरात, काल परवामध्ये, तो एवढा पाऊस नव्हता. पहिले प्रथम ही गोष्ट. हे जे अधिकारी आहेत आणि हे जे सरकार आहे ते पावसावर ढकलताय. पाऊस एवढा पडला नाहीये. हा असा पाऊस दरवर्षी पडतो, पण ह्या वर्षीच एवढं वाईट परिस्थिती झाली आहे. कारण का कारण का जे सत्ताधारी आहेत, मला राजकारण करायचं नाहीये, पण हे तुम्हाला दिसतंय, तुम्ही माझ्यापेक्षा जास्त अमावस्या पौर्णिमे बघितले. हे रस्त्याची कामं सगळी निकृष्ट झाली. इकडून पाण्यात जायचा निचरा करायला पाहिजे होता, तो त्यांनी केला नाही. आणि रस्त्याची कामं व्हायला पाहिजे होती, ती नीट झाली नाही. ड्रेनेजसाठी चेंबर मारायला पाहिजे होते, ते पण झालं नाही. ही वस्तुस्थिती आहे. आणि सर्वात महत्वाचं, महापालिकाच नाहीये, नगरसेवकच नाहीये. गेले, ऐका ऐका, मला सगळ्यांना या गोष्टी समजत नाहीत, माझं पहिले काम आहे समजवणं. गेले चार वर्ष नगरसेवक इलेक्शन घेतलं नाहीये ह्या लोकांनी. आणि आज सगळे अधिकारी आणि हे सत्ताधारी मिलीभगत पैशामध्ये, त्यांना त्यांचे खिसे भरायचे म्हणून सोलापूर शहराचं वाटोळं लावलंय. आणि भोगावं कोणाला लागतं? गोरगरिबांना. दुसरी गोष्ट, मी तुम्ही मला मागच्या वर्षी खासदार बनवलं. आधी ही हा परिसर माझ्या ह्याच्यात नव्हता, शहर मध्य होतं. आता मला संधी मिळाली इथे काम करायची, मी ह्यांना सोडणार नाही. ह्यांच्या उरावर बसून काम करून घेणार.
ऐका ऐका, आता काही इलेक्शन नाहीये, मी मत मागायला नाही, पण ही माझी सवय आहे की जिकडे लोकांना त्रास होतो तिकडे मी जाते जाते. तिसरी गोष्ट महत्वाची, आज तारीख काय?
बारा.
बारा आहे.
बारा काय?
बारा सप्टेंबर.
बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस.
पंचवीस.
ही तारीख लिहून घ्या.
हा.
हे पंचनामे करतायत आज तारीख, वेळ आहे बारा.
तारीख बारा.
किती दिवसानंतर तुम्हाला पैसे मिळणार आहेत हे आपण बघूया.
ठीक.
मी तुम्हाला लिहून देते, एक वर्ष लागेल, एक वर्ष.
हं.
एक वर्ष काय, सहा वर्ष झाले.
एक वर्ष.
कारण का ऐका, कारण का मी ग्रामीण भागात जरा सुनो,
ह्याच्या पुढे बी आलता पाणी, सहा वर्ष झालं पाणी केलं नाही.
ग्रामीण भाग में मैं जब जाती हूँ उधर लोगों के नुकसान पीक के होते हैं. पिछ पे दो साल पहले हुआ था, अजूनपर्यंत त्यांना नुकसान भरपाई मिळाली. हे फक्त शो आहे, मी त्यांच्या तोंडावर सांगते आणि ते म्हणाले त्याचं तोंडा बघून पंचनामे चालले.
नाही नाही मिळाली. हाय हाय ते हाय.
चाललं.
तसं करू नका, मी तुम्हाला विनंती करते. तुम्ही जेवढं करू शकता तेवढं तर करा, मग सरकारकडे पाठपुरावा आम्ही करू, पण तुम्ही हे करताना लोकांमध्ये भेदभाव करायचे नाही. आणि आणि महत्वाची गोष्ट महत्वाची गोष्ट आजची परिस्थिती नका बघू, काल काय होतं त्यावर पंचनामे झाले पाहिजे, ते महत्वाचं.
बघा ताई, आम्हाला चहा का जेवण काय मिळालं नाही.
तर आजी आता मला कळलंय तुम्हाला तसं करायला.
एक टाइम जेवण दिले आम्हाला.
आणि बाकी इकडे आजूबाजूचं जेवढे काही दिवसापासून कामं राहिले ती मी करून घेईन. जेवढं आता तुम्हाला काही लोक घरात जेव जेवण वगैरे नाही शिजवू शकत आहेत किंवा हिच्या घरी लग्न होतं किंवा ती बाळंतीण झाली आहे, तर मी जेवढं काही करू शकते मी मी करते. मी आता तुम्हाला बोलत नाही.
हा.
ताई, एक गोष्ट, आमचं घर नाल्याच्या कडेला आहे.